आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र खबर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नवी मुंबईतील कोपर खैरणे सेक्टर 19 मध्ये एक धक्कादायक घटना समोर आली आहे, जिथे पतीने पत्नीचा खून करून स्वतःवर वार करत आत्महत्येचा प्रयत्न केलाय. आरोपी गणेश शिरसाट याने पत्नी गौरी शिरसाट हिच्यावर चारित्र्यावर संशय घेत झोपेत असताना चाकूने तब्बल 15 वार करून तिचा खून केलाय. विशेष म्हणजे ही संपूर्ण घटना त्यांच्या दोन चिमुकल्या मुलांच्या समोर घडली. गणेशने पत्नीचं डोकं भिंतीवर आपटून आणि नंतर चाकूने वार करत हत्या केली. त्यानंतर स्वतःच्या हाताची नस कापून आत्महत्येचा प्रयत्न केलाय. सध्या त्याच्यावर मुंबईतील जे जे रुग्णालयात उपचार सुरू आहे. हे जोडपं कोपर खैरणे येथे राहत होतं. त्यांना दोन मुले असून त्यापैकी एक मुलगा दिव्यांग आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत असून अनेकदा पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेतल्यामुळे त्यांच्या नात्यात वाद होत असल्याचे शेजाऱ्यांकडून सांगण्यात आले. पोलीस तपासात समोर आलेल्या माहितीनुसार गौरी शिरसाट झोपेत असताना गणेशने तिला आधी मारहाण केली आणि नंतर चाकूने 10 ते 15 वार केले. मुलांनी हे सगळं प्रत्यक्ष पाहिल्यामुळे त्यांच्या मनावर मोठा आघात झाला आहे. पोलिसांनी या घटनेचा तपास सुरू केला असून गणेश बरे झाल्यानंतर पुढील कायदेशीर कारवाई केली जाणार आहे. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.